दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आयुष्यात माणसाला चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही प्रसंगांना सामोरे जावं लागतं. वेळ ही प्रत्येक दुःखावरचं औषध आहे असं म्हणतात. त्यामुळे चांगली वेळ भरभरून निघून जाते आणि वाईट वेळ जाता जात नाही. वाईट असली तरी वेळ आहे, मग ती निघून जाणारच, हा विश्वास मनात असायला हवा. लहान असो वा थोर, श्रीमंत असो वा गरीब, ज्ञानी असो वा अज्ञानी, प्रत्येकाच्या आयुष्यात कधी न कधी वाईट वेळ येतेच. पण बाळा, तू हार मानू नको, खचून जाऊ नकोस. ही वाईट वेळ सुद्धा तुझी निघून जाणार आहे आणि आनंदाची सुखाची पहाट तुझ्या आयुष्यात नक्कीच येणार आहे. फक्त तू हार मानू नकोस, विश्वास ठेव. वाईट वेळ जीवनात आली की माणसाचं मन भरकटत जातं. भिरभिरलेल्या मनाला नेमकं काय करावं हेच कळत नाही. दुःख, वाईट वेळ ही थोड्या वेळासाठीच असते, मात्र आयुष्यभराचं सार शिकवून जाते. यासाठी या वेळेचे नेहमी आभार माना आणि चांगली वेळ येण्याची वाट पहा. बाळा, कितीही वाईट वेळ असली तरी शत्रूंसमोर तू झुकू नकोस. वाईट प्रसंगानंतर येणारी अक्कल म्हणजे शहाणपण. वाईट वेळ माणसाला सर्व काही शिकवते, अगदी जगायला सुद्धा. आपल्याशी कुणी कसेही वागू द्या, परमेश्वर हिशोब बरोबर करत असतो. फक्त तुम्ही खचून जाऊ नका आणि देवावरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. सहमत असाल तर माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, माणूस फक्त स्वतःचा फायदा करून घेण्याचा विचार करतो. प्रत्येकाची प्रत्येक गोष्ट मनावर घेत बसाल तर आयुष्यभर रडतच बसावे लागणार. जो जसा वागतो त्याच्याशी तसेच वागायला शिका. जे आपली बदनामी करतात त्यांना करू द्या, कारण की बदनामी तेच लोक करतात जे आपली बरोबरी करूच शकत नाही. समोरचा आपल्याला काय समजतोय हे जाणून घेणे फार महत्त्वाचे नाही. नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसल्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिले पाहिजे, बरोबर ना? पटत असल्यास गॉड is great असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाळा, अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास. माणूस तेव्हाच एकटा पडतो जेव्हा तो खोट्या लोकांच्या विरोधात खरे बोलायला सुरुवात करतो. अरे, ह्या खोट्याच्या घोळक्यात राहण्यापेक्षा एकटे बनून राहणं कधीही चांगलं.
मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सर्व व्यवस्थित होईल बाळा, तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वास असल्यास स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या प्रिय बाळा, तुम्ही स्वतःला असे बनवा की जरी कधी कोणी तुम्हाला सोडले तर कधीही विसरू शकणार नाही. तुम्ही एखाद्यावर जितके जास्त प्रेम कराल तितके जास्त तो तुम्हाला दुःख देईल. त्यामुळे कोणालाही मर्यादेपेक्षा किंवा किमतीपेक्षा, त्याच्या लायकीपेक्षा जास्त प्रेम करू नका. निस्वार्थी जीवन जगायचे ठरवले की जीवाला जीव देणारी माणसे नक्कीच भेटतात. माणसाची वागण्याची पद्धत पण खूप विचित्र आहे. एखादी गोष्ट मिळत नाही तोपर्यंत त्याला संयम नसतो आणि मिळाल्यानंतर त्याचे कौतुक सुद्धा नसते. एवढे सुंदर आयुष्य तुला मिळालेले आहे बाळा, ते तुला दुःखी राहण्यासाठी नाही, रडत बसण्यासाठी नाही, चिंता करण्यासाठी नाही, तर आनंदाने भरभरून क्षण क्षण जगण्यासाठी. त्यामुळे रडणे सोड, चिंता करणे सोड, दुःख सोड आणि आनंदाने राहा. बाळा, जेव्हा सुई शिलाईचे काम करते तेव्हा खूप सुंदर पोशाख बनवत असते. प्रत्येक टोचणारी गोष्ट वाईट असते असे अजिबात नाही. तुझ्या आयुष्यात दुःख आले तरी तू खचून जाऊ नकोस. तुला तुझ्या आयुष्याचा एक सुंदर धडा ती देत असते. काही चुकांना माफ करणे ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. चांगल्या माणसांमध्ये एक वाईट गोष्ट असते, ती म्हणजे ते सगळ्यांना चांगलेच समजत असतात आणि ह्याच गोष्टीचा समोरची व्यक्ती फायदा घेत असते. स्वाभिमानाला लागलेली ठेच माणसाला पूर्णपणे बदलून टाकते. पैसा तोच असतो जे आपल्या जवळ असतो, ताकद तीच असते जी आपल्या हातात असते आणि आपली माणसे तीच जी आपल्या बरोबर प्रत्येक वेळेत सोबत असते. माणसांची पण कमाल आहे. नाटकात, सिनेमात लोकांचे दुःख पाहून तो रडतो आणि प्रत्यक्षात मात्र लोकांचे दुःख समजूनही घेत नाही. चेष्टेची मदत घेऊन लोक आपल्या मनातले बोलतात. शांत करणारे कोणी नसेल तर परिस्थिती हसायला शिकवते. बाळा, तुम्ही खाली पडून तर पहा, कोणी उचलायला येणार नाही, पण जरा उंच जाऊन पहा, सगळे पाडायला येतील. त्यामुळे तू हार मानू नको बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. खंबीरपणे तू एक एक पाऊल पुढे टाकत राहा, मी प्रत्येक क्षणाला तुझ्या पाठीशी आहे. तुझी साथ ना मी काल सोडली होती, ना आज सोडणार, ना उद्या. मी प्रत्येक क्षणाला तुझ्या पाठीशी असणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
विश्वास असल्यास हा संदेश आपल्या प्रियजनांना तुम्ही शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. बाळा, नाती फक्त रक्ताचीच असतात असे नाही. संकटात आपल्याला जी मदत करतात ती नाती सगळ्यात जास्त महत्त्वाची. आणि अशी अनमोल माणसे आपल्या आयुष्यात आले हे आपलं भाग्य, त्यांना टिकवून ठेवा. खूप दुःख होते जेव्हा आपण एखाद्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो आणि तो आपल्याला आपण खरेच आंधळे आहोत हे दाखवून जातो. त्यामुळे कोणावरही बंद डोळ्यांनी तुम्ही विश्वास ठेवू नका. बाळा, आयुष्यात कठीण प्रसंग आल्यावर माणूस एकटा पडतो, पण हेच कठीण प्रसंग माणसाला खंबीर बनवायला शिकतात आणि आपलं कोण आणि परकं कोण हे दाखवून देतात. आपले विचार जर सुंदर असतील तर आपल्याला सगळे जग सुंदर दिसेल. चेहरा सुंदर असो वा नसो, परंतु शब्द सुंदर असायलाच हवेत, कारण लोक चेहरा विसरतात पण शब्द विसरत नाही. बोलून पश्चाताप करण्यापेक्षा बोलण्याच्या पहिले विचार करून बोला. होऊन गेलेल्या गोष्टींकडे मागे वळून पाहू नका, नाहीतर पुढे जे मिळणार आहे तेही गमावून बसाल. स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामी तुम्हाला मागण्यासाठी काहीही शिल्लक राहू देणार नाही. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.